चौथ्या श्रावणी सोमवारी संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी येथील श्री क्षेत्र काशी विश्वेश्वर या देवस्थानात भाविकांची दर्शनासाठी गर्दी उसळली होती. सोमवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी येथील भाविकांच्या वतीने भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करून खिचडीचे वाटप करण्यात आले. येथील पंचमुखी महादेवास असंख्य शिवभक्त रुद्राभिषेक देखील करतात. नवसाला पावणारा पंचमुखी महादेव अशी ख्याती संपूर्ण पंचक्रोशीत पसरली असून संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी येथे असलेल्या या श्री काशी विश्वेश्वर मंदिरात प्रत्येक सोमवारी भाविकांची अलोट अशी गर्दी दर्शनासाठी होते. या काळात मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन होत असते. चौथ्या व अखेरच्या सोमवारी तर भाविकांची अलोट अशी गर्दी होते. या ठिकाणी शिवभक्तांच्या वतीने भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन होत असते. खिचडी व फराळाचे वाटप करण्यात येते. चौथ्या सोमवारी येथील पंचमुखी महादेवास रुद्राभिषेक देखील करण्यात येतो. SCN न्यूजसाठी राजेंद्र आंबरे.
काशी विश्वेश्वर देवस्थान गुंजाळवाडी या ठिकाणी मी संजय सराफ पुजारी म्हणून काम करतो. काशी विश्वेश्वर देवस्थान हे स्वयंभू देवस्थान असून पाच पंचमुखी महादेवाचं लिंग आहे. सदर महादेवाचे भक्त बन्सी महाराज हे पण इथं आहेत. त्यांनी थोडीशी याविषयी आपल्याला माहिती सांगावी. स्वयंभू देवस्थान असून हे नवसाला पावणारं महाराष्ट्रातील एकमेव देवस्थान आहे. सांगा बाबा पुढचं तुम्ही.
क्षेत्र काशी विश्वेश्वर देवस्थानमध्ये शिवभक्त बन्सी महाराज गुंजाळ. मी गुंजाळवाडी या गावामध्येच संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी ज्या कुशीत दडलेल्या या गावात माझा जन्म झाला. 1948मध्ये जन्म झाल्यापासून कळायला लागल्यापासून या देवाची सेवा करत असताना या ठिकाणी दगडी बांधकाम स्वयंभू शिवलिंग आहे. काशी विश्वनाथ अगस्त्य ऋषीच्या असं सन्मानास्थ त्यांच्या आग्रहास्थ या ठिकाणी स्वयंभू म्हणून राहिले. तसेच या ठिकाणी काशी विश्वनाथांनी विश्रांती घेतली म्हणून यांना काशी विश्वनाथ असं नाव पडलेलं आहे. त्यानंतर भगवान प्रभू रामचंद्रांनी वनवासातून येत असताना या ठिकाणी वालुकीचं शिवलिंग केलं होतं म्हणून या ठिकाणी काशी विश्वनाथ नाव आहे. असे अनेक ऋषीमुनींनी सन्मानित केलेलं हे स्वयंभू देवस्थान प्राचीन काळचं आहे. ही कुणालाही सांगता येणार नाही किती सालचं आहे म्हणून, पण जीर्णोद्धार 1960 साली याचा जीर्णोद्धार जुन्या लोकांनी केलेला आहे. नंतर माझ्या काळामध्ये सर्व ग्रामस्थांच्या आणि येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांच्या सहकार्यातून ही एवढी मोठी इमारत उभी दिसत आहे. या ठिकाणी वाढती गर्दी बघून आम्ही या ठिकाणी 30,000 पाणी येणाऱ्या भाविकांसाठी स्टोअर केलेलं आहे. या ठिकाणी अजान वृक्ष, रुद्राक्षांचे झाडं, बुबुळ वृक्ष, गोरक्षनाथांनी डोळा काढून दिलेले असे झाडं पण लावलेले आहेत. या ठिकाणी सर्व प्रकारचे विधी, सर्व प्रकारच्या लोकांच्या मनोकामना भगवान शिव स्वतः पूर्ण करतात. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं कोणाला नडल्या जात नाही, पैसा कोणाजवळ मागितला जात नाही. स्वइच्छेनं जगाच्या आणि सर्व भाविकांच्या वर्गणीतून किंवा येणाऱ्या देणगीतून हे देवस्थान चांगल्या प्रकारे स्वयंभूत झालेलं आहे. या ठिकाणी सहली आज सकाळपासून फराळाची वाटप चालू होते, सकाळपासून चहा चालू आहे आणि दुपारून 3 वाजल्यापासून तर भंडारा चालू होईल. येणाऱ्या भाविकांसाठी सर्व महाप्रसादाची सोय केलेली आहे आणि सर्व तसेच या शिर्डीचे आलेले त्यांचंही आम्ही अभिनंदन करतो आणि देवस्थानमार्फत येणाऱ्या सर्व भाविकांना नवीन वर्षाच्या आणि या श्रावण महिन्याच्या आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो.